अनेक खरेदी केंद्र अद्याप बंदच. अनेक केंद्रावर व्यापाऱ्यांचा माल घेत असल्याचा आरोप. प्रकरणाची संपूर्ण चौकशी करा, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा आरोप. तर शेवटच्या दाण्यापर्यंत खरेदी करा, अन्यथा शेतकऱ्यांचे रोषाला बळी पडावे लागेल, तुपकर यांचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शासकीय हमीभाव केंद्र बारदाना अभावी अद्याप बंदच आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आपले सोयाबीन बाजारात बेभाव विकावी लागत आहेत. मात्र दुसरीकडे हमीभाव केंद्रावर घोळ असून त्या ठिकाणी फक्त व्यापाऱ्यांचा माल घेतला जात असून केंद्रावर मोठा घोळ असल्याचा आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केलाय. याची चौकशी करण्याची मागणी सुद्धा तुपकर यांनी केली आहे. आतापर्यंत चौऱ्याऐंशी लाख क्विंटलपैकी साडेचार लाख क्विंटल खरेदी करण्यात आली आहे. प्रत्यक्षात अनेक शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन पडलेली असून शेवटच्या दाण्यापर्यंत खरेदी करावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सरकारला सामोरे जावे लागेल, असा इशाराही तुपकर यांनी दिलाय.
अ, राज्यातील नाफेड केंद्र बंद असल्याची माहिती आहे. अ, काय प्रतिक्रिया राहील तुमची? शेतकऱ्यांचं नुकसान होतंय.
मुळामध्ये नाफेड अंतर्गत जी सोयाबीन खरेदी सुरू आहे त्याला जो भाव आहे तो अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये, हा भाव खूप कमी आहे. प्रत्यक्ष बांधावर सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च शेतकऱ्यांना सात ते साडेसात हजार रुपये आलेला आहे. त्यामुळे तो अठ्ठेचाळीसशे ब्याण्णवचा भाव परवडत नाही. इकडून तिकडून सरकारनं ते केंद्र सुरू केले, त्याच्यात बारदाना उपलब्ध नाही, मधल्या काळात ती खरेदी बंद होती. आणि दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की पंधरा टक्के मॉइश्चर असल्यापर्यंतची सोयाबीन आम्ही घेऊ, पण प्रत्यक्ष दहा ते बारा मॉइश्चर असणारी सोयाबीन त्या ठिकाणी घेतल्या जाते आहे, पंधरा टक्क्यावाली सोयाबीन घेतल्या जात नाही आहे. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचा माल कमी आणि व्यापाऱ्यांचाच माल जास्त खरेदी त्या ठिकाणी होतो आहे आणि जो आतून टेबला खालून पैसे देईल त्याचा माल खरेदी होतो आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या खरेदी केंद्रांमध्ये सुरू आहे. याच्यावर चौकशी नेमली पाहिजे, याची पारदर्शीपणे चौकशी केली पाहिजे आणि निव्वळ शेतकऱ्यांचा माल शेवटच्या दाण्यापर्यंत नाफेडच्या मार्फत खरेदी केला पाहिजे. आज बारदाण्याची डिमांड जास्त आहे, तुटक तुटक माल त्या ठिकाणी आलेला आहे आणि अनेक दिवसापासून लोक ट्रॅक्टर घेऊन तिथं लाईनमध्ये उभे आहेत. म्हणजे एक तर भाव कमी घ्यायचा, त्यात लाईनमध्ये उभं राहायचं, सगळ्या बाजूनी शेतकऱ्यांना मनस्ताप भोगावा लागतो आहे. सरकारला खरोखर जर शेतकऱ्यांची सोयाबीन कराय खरेदी करायची असेल तर शेवटच्या दाण्यापर्यंत खरेदी करावी आणि ताबडतोब खरेदी केंद्रांना बारदाना उपलब्ध करून द्यावा आणि कुठेही व्यापाऱ्यांचा माल त्याच्यामध्ये खरेदी होणार नाही अशा पद्धतीची पावलं सरकारनं उचलली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला नाफेडच्या खरेदी केंद्रावर जो माल आम्ही विकतो सोयाबीनचा, तर त्या शेतकऱ्याला प्रति क्विंटल दोन हजार रुपये बोनस सरकारने दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे, जेणेकरून उत्पादन खर्चापर्यंत तो भाव आमचा गेला पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा या खरेदी केंद्रांच्या किंवा या ही योजना फक्त दिखावा ठरेल असं आमचं स्पष्ट मत आहे. सरकारनं ताबडतोब पावलं उचलली नाही तर Maharashtra तल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना घेऊन प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही उभं करणार आहोत.